श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवनाथ ग्रंथाविषयी सर्व काही माहिती सांगणार आहे आणि मला आलेला सुंदर असा अनुभव सांगणार आहे. खूप कमेंट आल्या, खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई आम्ही खूप दिवसापासून 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले खूप सेवा करतोय पण काहीच अनुभव येत नाही आहे, तर काय करावं, तर त्यांना काय सेवा द्यावा हे पण कळत नाही. तर आजची ही सेवा त्यांच्यासाठीच आहे. खूप सेवा करून तुम्हाला काहीच अनुभव येत नाही, फक्त ही जी सांगणार आहे ती एक सेवा तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. बघा, परमपूज्य गुरु माऊली यांनी आपल्या या मानव जीवनात, धकाधकीच्या जीवनात आपण मोठा ग्रंथ वाचू शकत नाही, नवनाथ ग्रंथ वाचू शकत नाही. आपल्या घरातील कोणतीही निगेटिव्हिटी, कोणताही आजार, काहीही समस्या असो, पैशाची असो, कर्जाची असो, काहीही असो, आजार असो, घरात तुमची कुठलीही समस्या असो, त्यावर फक्त एकच उपाय, रामबाण औषध म्हणजे श्री 900 श्लोकी नवनाथ ग्रंथ. हे वाचायला फक्त आणि फक्त 2 तास लागतात, बाकी काहीच नाही. खूप छान माहिती यामध्ये आहे, पूर्ण ग्रंथाचा सार यामध्ये माऊलींनी दिला आहे. त्यामुळे हा ग्रंथ वाचल्यानंतर पूर्ण नवनाथ पारायण केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. याचे थोडेसे नियम आहे, फक्त ते नियम पाळायचे आणि हे आपण पारायण करायचं. आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम संकल्प करायचा असतो. आपलं जेव्हा मन हे शुद्ध असतं, व्यवस्थित असतं आणि घरातही वातावरण व्यवस्थित असतं, त्याचबरोबर मासिक धर्म, विटाळ, सुतक हे काही नसन त्यावेळेस हे ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला स्टार्ट करायचं आहे. काय करायचं, स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची. जर तुम्हाला सकाळी नाही जमलं तर हा ग्रंथ तुम्ही संध्याकाळी वाचला तर घरात अतिउत्तम म्हणजे अतिउत्तम असतं. संध्याकाळी नाथांची सेवा जर घरात झाली, घरात कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी राहणार नाही. जर तुम्हाला कोणी करणी बाधा केली आहे, घरामध्ये वाईट शक्ती वास करत आहे, तर हा नवनाथ ग्रंथ वाचल्यानंतर ती वाईट शक्ती घरातून निघून जात असते. हा कितीतरी यांना अनुभव आलेला आहे. जेव्हा बघा मच्छिंद्रनाथांनी भूतांकडूनही या घेतला आहे साबरी विद्या, त्याच्यात तुम्ही सहाय्य करा असं सांगितलं आहे. जिथे जिथे तुमचं नाव येईल, जिथं ज्या घरात हे पठण केलं जाईल तिथे सर्व भूतबाधा, सर्व काही वाईट शक्ती ही निघून जाणार आहे असं स्वतः नाथांनी सांगितलं आहे. आणि हा मेन म्हणजे हा ग्रंथ स्त्रियाही वाचू शकतात, पुरुषच नाही तर स्त्रियाही याचं पारायण करू शकतात. हे सर्वात महत्त्वाचं आहे. थोडेसे नियम आहेत, ते नियम मी आता तुम्हाला सांगते. काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर स्त्रियांनी वाचताना आपले केस मोकळे सोडायचे आहे. त्यानंतर कपाळाला कुंकू लावायचं आहे. जर तुम्ही साडी घातली असेल, साडीला जर पिन लावली असेल तर ती पिन काढून टाकायची आहे. त्यानंतर जेव्हा परकर घालतो किंवा नॉट बांधतो ती नॉटही सोडून टाकायची आहे. धूप दीप प्रज्वलित करायचा आहे. पूजेची व्यवस्थित मांडणी करून घ्यायची आहे. कलश स्थापन करायचा, ग्रंथ ठेवायचा, फुलांनी सुशोभित करायचा आहे आणि मग पारायणाला सुरुवात करायची. सुरुवातीला याच्यात जे काही दिलं आहे त्याचं पठण करायचं, जे यंत्र आहे त्याची पूजा करायची आणि नाथांचा मंत्र आपल्याला 11 वेळेस घ्यायचा आहे. हे सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला वाचन करायला सुरुवात करायची आणि वाचन केल्यानंतर जी विभूती पडणार आहे ती घरात सर्वांनी लावायची आणि घरात सर्वीकडे शिंपडायची आहे. बघा तुम्ही याचे रिझल्ट घेऊन बघा काय अनुभव येतात. तुम्ही याचे 11, 28, 36 पारायण करू शकता. जशी तुमची समस्या असेल, जेवढी मोठी समस्या असेल तेवढे जादा पारायण केले तर तुमची समस्या ही लवकर सुटणार आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी जेव्हा तुमचं पारायण कंप्लीट होतात आणि उद्यापन येतं, सर्वात महत्त्वाचं उद्यापनाचं असतं, ज्याचं आपलं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तर उद्यापन करताना छोटे छोटे जे नवनाथ आहे, नवनाथ छोटे छोटे जे मुलं असतात त्यांना आपल्याला जीव घालायचा आहे. नवनाथ म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा मुलांना आपल्याला जीव घालायचा आहे. 9 मुलं जीव घालायचे. जीव घालताना त्या नैवेद्यामध्ये आपल्याला खिचडी भात, उडदाचे वडे आणि चणे हरभरा ह्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. आणि ज्या वेळेस नाथांचे आपण त्यांना नाथ म्हणून जीव घालतो त्यावेळेस त्यांच्यासाठी एक भगवं उपरणं आपल्याला घेऊन यायचं आहे. 9 उपरणे घेऊन यायचे, त्यांच्या ताटाखाली दक्षिणा द्यायची आहे. 1, 2 किती द्यायची ती तुम्ही द्यायची. त्यानंतर आरती वगैरे करायची आणि त्यांना जीव घालायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते जेवल्यानंतर ते त्यांनी हात धुतल्यानंतर ते खरकटं सांडतं, त्याला कृपया करून झाडू लावू नका, ही चूक करू नका. मी एकदा ही चूक केली होती, मला बाबांनी सांगितलं की ही चूक करू नको, तेव्हापासून मी करत नाही. जे काही खरकटं सांडलं आहे ते हातांनी गोळा करायचं. त्यानंतर त्यांना हात धुण्यासाठी एक सेपरेट हे द्यायचं, आपलं टोकर वगैरे असतं ते द्यायचं आणि ते पाणी एका बॉटलमध्ये भरायचं आणि जे खरकटं सांडलं ते पंतरवाळ्या असेल त्या सर्व एका कॅरीबॅगमध्ये घ्यायच्या आणि ते पाणी आणि जिथे कुठे पाणी आहे म्हणजे मोठं पाणी जिथे मासे वगैरे असतील अशा ठिकाणीच ते आपल्याला तिथे टाकायचं आहे. कृपया करून कुठेही उकरड्यावर कुठेही कुठेही फेकू नका, पायदळी जाईल, त्यामुळे तुम्ही केल्याचं काही एक पुण्य तुम्हाला मिळणार नाही. ते पाण्यात टाका म्हणजे ते मासे त्यांना खातील आणि ते अन्न वायाला जाणार नाही. नाथांची शक्ती ही खूप मोठी आहे. प्रत्येक देवता त्यांच्यापुढे नतमस्तक झालेली आहे. त्यामुळे ही अतिउच्च कोटीची सेवा आहे, ती प्रत्येकाने करावं. काही समस्या असो तुम्ही करून बघा. आता मला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगते. बघा, आम्ही जवळपास माझ्या दिराचं लग्न जमण्यासाठी जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये घातले. मुलगी बघण्यासाठी फक्त 1.5-2 लाख रुपये आम्ही घातले, पण कुठेही काही जमत नव्हतं. तर काय करावं काही कळेना. मी देवीचेही पाठ खूप केले. मग आम्ही कुलदेवतेचा मान सन्मानही करून आलो. त्यानंतर आम्ही प्रश्न उत्तरही केले. केंद्रात जेव्हा प्रश्नोत्तर केले तेव्हा दादांनी आम्हाला नवनाथ ह्या ग्रंथाचे 900 श्लोकी ग्रंथाचे 36 पारायण करायला लावले. बघा, आता 36 पारायण करायचे होते, ते 18 करणार होते आणि मी 18 करणार होते. आम्ही हे पारायण फक्त आणि फक्त 9 दिवसात कंप्लीट केले. आम्ही सकाळी एक वाचायचो आणि रात्री एक वाचायचो, असे मी 18 केले आणि त्यांनी 18 केले. असे 9 दिवसात आमचे 36 पारायण हे कंप्लीट झाले. आणि जेव्हा 36 पारायण कंप्लीट झाले, उद्यापन केलं, त्याच दिवशी स्थळ आलं आणि त्यांचं लग्नही झालं. मुलगीही खूप छान भेटली, सर्व काही मनासारखं घडलं, सर्व काही छान झालं. इतकी ताकद या ग्रंथामध्ये आहे. फक्त मनोभावे आणि अंतकरणापासून ही करा, सर्व नियम पाळून करा. कांदा लसूण खायचा नाही आहे, भात खायचा नाही आहे, आपण फक्त घरातलंच अन्न घ्यायचं, पर अन्न घ्यायचं नाही. हे छोटे छोटे नियम आहे, हे नियम पाळायचे आणि मनोभावे ही सेवा करायची. बघा, तुमच्या सर्व इच्छा या सेवेने पूर्ण होणार आहे म्हणजे होणार आहे. तुम्ही म्हणणारच नाही की मला अनुभव आला नाही, माझी इच्छा पूर्ण झाली नाही. त्यामुळे हे तुम्ही अवश्य करावं असं मला तरी वाटतं. माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.